मॉन्सूनने म्हणजेच नैऋत्य मोसमी वाऱ्यांनी अहिल्यानगर, अकोलापर्यंतच्या भागातून माघार घेतल्यानंतर एक दिवस मॉन्सूनच्या परतीचा प्रवास थांबला होता. त्यानंतर आज मॉन्सूनने गडचिरोलीचा काही भाग वगळता संपूर्ण महाराष्ट्रातून माघार घेतल्याचं हवामानशास्त्र विभागाने जाहीर केलंय. मॉन्सूनच्या परतीची सीमा कारवार, कलबुर्गी, निजामाबाद, कानकेर, किओंझरगड, सागरबेट, गुवाहाटीमध्ये आहे. मॉन्सूनने संपूर्ण गोवा, झारखंड, पश्चिम बंगाल व सिक्कीम आणि बिहारमधील उर्वरित भागातून माघार घेतली आहे. तसंच मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, छत्तीसगड आणि महाराष्ट्राच्या बहुतांश भागातूनही monsoon परतला असून पुढील 2 दिवसात उर्वरित महाराष्ट्र, तेलंगणा, छत्तीसगड, ओडिसा आणि ईशान्य राज्यातून लवकरच माघार घेण्याची शक्यता आहे. दरम्यान आंध्र प्रदेश, तमिळनाडू, आसाम आणि बंगालच्या उपसागरात चक्राकार वाऱ्यांची स्थिती सक्रिय आहे. त्यामुळे वातावरणात आर्द्रता वाढून वारे महाराष्ट्राकडे वाहून येत आहेत. त्यामुळे महाराष्ट्रात पावसाला पोषक हवामान झालंय. राज्यात मंगळवारपासून विविध भागात पाऊस हजेरी लावण्याचा अंदाज आहे. मध्य महाराष्ट्रातील सांगली, सोलापूरसह मराठवाड्यातील नांदेड, लातूर, धाराशिव तसंच विदर्भातील गडचिरोली, चंद्रपूर, नागपूर, वर्धा, वाशिम आणि यवतमाळ जिल्ह्यात मंगळवारी तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह पावसाचा इशारा देण्यात आलाय. तर छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, बीड, हिंगोली तसंच अहिल्यानगर, पुणे, कोल्हापूर, सातारा जिल्ह्यात तुरळक ठिकाणी हलक्या सरींचा अंदाज आहे. बुधवारी कोकणातील रत्नागिरी, सिंधुदुर्ग, मध्य महाराष्ट्रातील पुणे, कोल्हापूर, सातारा, सांगली, सोलापूर, मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव, विदर्भातील अकोला, अमरावती, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा, वाशिम, यवतमाळ जिल्ह्यात तुरळक ठिकाणी विजांसह पावसाचा इशारा हवामान विभागाने दिलाय. अशाच हवामान अपडेटसाठी Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.